तर हाय मित्रांनो, तर आज सकाळचा ब्लॉग शूट केलाच नाही मी, डायरेक्ट आत्ता सुरू करते, कारण काही म्हणजे शूट करायलाच नव्हतं. पावसानेच खूप हाल तर पावसानेच खूप हाल बेहाल केले आमचे, तर त्यामुळं मग आत्ता सुरुवात केली. तर आत्ता आहे ना शाळेतला प्रोडे प्रोडक्ट्स <laughs>
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
काय बोलते कडे, काय म्हणते त्याला इंग्रजीत, काय म्हणते, प्रोजेक्ट प्रोजेक्ट आहे पुतणीचा आकाशकंदील प्रोजेक्ट सांगितला आहे, प्रोजेक्ट सांगितलं आहे तिला आकाशकंदील बनवून. तर मग तिचं खूप चालू आहे का आंटी बनवून दे, आंटी बनवून दे म्हणून. तर म्हटलं चला बनवून देऊ. तर माझी जी कला आहे, माझ्यात जी कला आहे ती तुमच्यासमोर मी सादर करणार आहे आज, आकाशकंदील कसा बनवायचा. तर ह्या टॉपिकवर आज आपला ब्लॉग होणार आहे, तर चला कंटिन्यू राहा. आता मी माझ्यातलं जे टॅलेंट आहे, जे कुठून कुठून भरलेलं आहे माझ्यामध्ये, तर ते दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू करा ब्लॉगवर. आणि थोडंसं इंग्रजी कमी आहे त्याच्यामुळं मग काही शब्द नाही आठवते लवकर लवकर, तर समजून घ्या. तर चला आता करते मी.
तो गोल राऊंड केलेला होता आधी, तर त्यामुळे ना परफेक्ट असा गोल आकार येत नव्हता. तर मग मी काय केलं, त्यासाठी तांब्या घेतला, तांब्यामध्ये फिक्स केला. म्हटलं मग तोपर्यंत म्हणजे एक सरळ उभा तरी राहील त्याने, तर मग नुसतं असं प्लेन होऊन जात होतं, त्याच्यामुळे मग मी या तांब्यात घातलं. त्यानंतर बाजूची डिझाईन बनवण्यासाठी असे गोल गोल हे कापून घेतले होते मी. आणि मग ते पहिले आहे ना चि जे डिंक असते तिनं चिटकवायचा प्रयत्न केला मी, पण तिने काही चिटकतच नव्हतं ते. तर त्यानंतर म्हटलं मग डायरेक्ट आपण जे आहे स्टापनर तेच मारू, कारण डिंक नंतर जर निघून गेला तर परत वैताग, त्याच्यामुळे मग म्हटलं स्टापनरच लावू आपण डायरेक्ट. तर मग स्टापनरमध्ये पिना भरल्या आणि सगळ्या ज्या आहे त्या स्टापनरच्या साहाय्याने चिटकवून घेतल्या किंवा लावून घेतल्या व्यवस्थित, म्हणजे मग त्या निघणारसुद्धा नाही नंतर. आणि बरीचशी डेक म्हणजे हे करायची होती त्याला, पण सामान नव्हतं तेवढं, तर त्याच्यामुळं मग खालून हे जे वरचे ज्या डिझाईनच्या डिझाई म्हणजे या ज्या डिझाईन लावते मी वरून, तर त्याच्या खाली पण आहे ना थोडेसे लेस वगैरे लावायचे होत्या होत्या म्हणजे डोळ्यांनाच म्हणजे चांगलं दिसेल ते थोडंफार दिसायला. तर मग लेस तर काही नव्हती घरात, तर मग काय केलं, साडीची माझी जी जुनी साडी होती एक, तिची लेसला आहे ना थोड्याशा अशा टिकल्या वगैरे होत्या, म्हणजे ते चमकायचं थोडं थोडं. तर मग काय केलं, त्या साडीचीच थोडीशी लेस कापून घेतली आणि तिथे खाली लावून दिलं, म्हणजे आणखीन थोडंसं आहे ना छान दिसेल ते. तर त्याच्यामुळे मग ते काय केलं, हे झालं. आता मग म्हटलं थोडंसं आपण त्याला आहे ना खालून लेस लावू. तर मग तिथं लेस लावून घेतली आणि एकदम अशा साध्या सोप्या पद्धतीने शाळेत पोरांना प्रोजेक्ट जे दिले जातात तर त्याच्यात थोडीशी मदत केली, कारण लहान आहे अजून त्या, त्यांना काही म्हणजे एवढं बनवता येत नाही विशेष. तर मग त्यां त्या समोरच बसलेले होते, त्यांना मी दाखवत होते कसं करायचं काय, आणि इथं बनवून देत होते. तर आम आम्ही जेव्हा म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो शाळेमध्ये तेव्हा आम्हालासुद्धा असे प्रोजेक्ट दिले जायचे आणि खूप छान वाटायचं असं बनवायला. आणि मला खरंच आवडतं असं काही बनवायला, चित्र काढायला. त्याच्यामुळे मग काही जर असले प्रोजेक्ट जर असले शाळेमध्ये तर मुली माझ्याकडेच येतात, करून दे करून दे म्हणून, आणि मला पण आवडतं, त्याच्यामुळे मग करून पण देते मी. तरी बघा अशा पद्धतीने झाला आहे थोडासा बनवून, अजून अर्धा बाकी आहे. तर आता इथे खाली ना थोडीशी लेस वगैरे काहीतरी लावून देते, म्हणजे मग थोडंसं चांगलं दिसेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.